रोजी चंद्राबाबू नायडू आंध्र प्रदेशच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार. शपथविधी सोहळ्याची आंध्र प्रदेशच्या विजयवाडामध्ये जय्यत तयारी सुरू. पंढरपुरात विठ्ठल मंदिराला गळती. सलगच्या पावसामुळे दगडी बांधकामाच्या भागात गळती. त्र्याहत्तर कोटी रुपये खर्च करून मंदिर विकास आराखड्याचं काम. जुन्या पुरातन बांधकामाला अधिक मजबूतीची आता गरज. नीट परीक्षेतील गोंधळाच्या पार्श्वभूमीवर संभाजीनगरमध्ये विद्यार्थ्यांचं आंदोलन. संभाजीनगर शहरातील क्रांती चौकात विद्यार्थ्यांचं आंदोलन. निकालाची फेरतपासणी करून परीक्षा परत घेण्याची मागणी. स्वाती मालीवाल प्रकरणी पुराव्यांसोबत छेडछाड केल्याप्रकरणी विभव कुमार विरोधात कलम दोनशे एक अंतर्गत गुन्हा दाखल. स्वाती मालीवालचा एडिटेड व्हिडिओ विभवच्या फोनवरनं फॉरवर्ड झाल्याचा पोलिसांना संशय. नरेंद्र मोदींनी पंतप्रधान पदाचा पदभार स्वीकारला. शेतकरी निधीच्या सतरावा हप्ता मोदींच्या हस्ते देण्यात येणार. नवीन सरकारचा पहिला निर्णय शेतकरी हितासाठी. नऊ पूर्णांक तीन कोटी शेतकऱ्यांना फायदा होणार. राष्ट्रवादीचा आज पंचवीसावा वर्धापन दिन. शरद पवार गटाकडनं पुण्यामध्ये तर अजित पवार गटाकडनं मुंबईमध्ये वर्धापन दिन साजरा. पावसाळी अधिवेशनाआधी राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार. सगळी रिक्त मंत्रिपदं भरली जाणार. शिंदे सरकारमध्ये नव्या चेहऱ्यांना संधी मिळणार का याकडे लक्ष. महाराष्ट्रात जोरदार पावसाची हजेरी. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड, रत्नागिरीसह मुंबईलाही येलो अलर्ट. विधान परिषदेच्या निवडणुकीमुळे म्हाडाच्या घरांच्या लॉटरीला ब्रेक. विधान परिषदेच्या निवडणुकीमुळे जुलैचा आता मुहूर्त. आजपासून कोकण रेल्वेच्या गाड्यांसाठी पावसाळी वेळापत्रक. एकतीस ऑक्टोबरपर्यंत पावसाळी वेळापत्रकानुसार गाड्या धावणार. प्रवासापूर्वी गाडीची वेळ तपासण्याचं कोकण रेल्वेचं आवाहन.